नमस्कार, घरचा स्वयंपाकमध्ये आपलं स्वागत आहे. आज आपण बनवणार आहोत गडबडीच्या वेळेत पटकन होणारी बटाट्याची भाजी. एखाद वेळी भाजी कमी पडली की एकटीसाठी भाजी करायचा कंटाळा येतो किंवा कधीकधी मुलांना डब्याला देण्यासाठी भाजी नसते, तेव्हा अजिबात वाटण घाटण न करता घरच्याच साहित्यात ही भाजी पटकन बनवता येते. चला कशी बनवायची ते बघूया. तर सोपी अशी ही भाजी बनवण्यासाठी मी इथं 3 बटाटे घेतलेले आहेत आणि 1 कांदा घेतलेला आहे. अगदी कमी साहित्य लागतं आणि शिवाय घरातल्या साहित्यामध्ये पटकन ही भाजी तयार होते. तर तीनही बटाटे मी स्वच्छ धुवून घेतलेले आहेत. अशा प्रकारे तीनही बटाट्यांची साल काढून घ्यायची. बटाट्याची साल काढून घेतल्यानंतर बटाटा आता चिरून घ्यायचा आहे. एकतर तुम्ही याचे गोल काप करू शकता किंवा मग उभेसुद्धा चिरू शकता. तर मी इथं आज उभे काप करणार आहे बटाट्याचे. तर काप करताना लक्षात घ्यायचं की बटाट्याच्या या फोडी खूप जास्त पातळही झाल्या नाहीत पाहिजे किंवा खूप जास्त जाडही नाहीत झाल्या पाहिजे. बटाटा चिरल्यानंतर लगेच पाण्यात टाकायचा म्हणजे तो काळा पडणार नाही. बटाटे चिरून घेतल्यानंतर अशा प्रकारे पाण्यात घालायचे आणि आपण जो एक कांदा घेतला होता तो आता चिरून घ्यायचा आहे. तर कांदा चिरून घेताना त्याचा हा जो कडक भाग दिसतोय तो काढून टाकायचा. तो चवीने थोडासा कडवट असतो, त्यामुळे तो अगोदरच काढून टाकायचा. आणि कांदा चिरताना महत्त्वाची गोष्ट लक्षात घ्यायची की कांदा आपल्याला खूप जास्त बारीक चिरायचा आहे. कांदा बारीक चिरला म्हणजे त्या भाजीसोबत व्यवस्थित मिक्स होतो, पण जर तो आपण थोडासा जाडसर चिरला तर भाजीपासून तो थोडासा वेगळा पडल्यासारखा वाटतो. तर अशा प्रकारे मी दाखवते त्याप्रमाणे एकदम बारीक कांदा चिरून घ्यायचा. कांदा एकदम बारीक चिरून घेतलाय, हातावर घेऊन दाखवते. अशा प्रकारे कांदा बारीक चिरून घ्यायचा आणि कांद्याचं प्रमाण मी जेवढं सांगितलंय तेवढंच घ्या. थोडासा कमी घेतला तरी चालेल, पण याच्यापेक्षा कांदा जास्त घेऊ नका. कढई गरम करून घ्यायची. कढईमध्ये घालायचं आहे 1 टेबलस्पून तेल. तेल चांगलं गरम होऊ द्यायचं. तेल चांगलं गरम झालं की गरम तेलामध्ये बारीक चिरून घेतलेला कांदा घालायचा. लो मीडियम गॅसवरती हा कांदा आता हलक्या गुलाबी रंगावरती भाजून घ्यायचा आहे. कांदा खूप जास्त भाजायचा नाही. कांदा छान भाजून झालेला आहे. हलका गुलाबी रंग कांद्याला आलेला आहे. या स्टेजला आता गॅस बंद करायचा. अगदी 2 मिनिटांसाठी आपण गॅस बंद करूया. गॅस बंद केल्यानंतर पोहे खाण्याच्या चमच्याने 1 चमचाभर कांदा लसूण मसाला घालायचा. जर तुमच्याकडे नसेल तर तुम्ही मिरची पावडर घातली तरीसुद्धा चालेल किंवा तुमच्या आवडीप्रमाणे तिखटाचं प्रमाण कमी जास्त केलं तरीसुद्धा चालेल. थोडंसं आता हे साहित्य घातल्यानंतर मिक्स करून घेऊया. अर्धा टीस्पून घालूया हळद. आता घालायचं आहे 4 टीस्पून शेंगदाण्याचं कूट. या स्टेजपर्यंत आपण गॅस बंदच ठेवलेला आहे, कारण कढई गरम असताना जर आपण याच्यामध्ये मसाले घातले असते तर ते पटकन करपले असते. म्हणून मसाले घालताना लक्षात ठेवायचं, गॅस बंद करूनच कढईमध्ये मसाले घालायचे आहेत. थोडंसं याला मिक्स करून घ्यायचं आणि आता याच्यामध्ये घालायचं आहे पाणी. पण पाणी घालण्यापूर्वी गॅस मंद आचेवरती पुन्हा सुरू करायचा आहे.
तर पाणी घालताना जास्तीत जास्त अर्धा फुलपात्र पाणी घालायचं आहे. आता मी फक्त पाव फुलपात्र पाणी घातलेलं आहे. हे चांगलं मिक्स करून घेतले, गॅस सुरू केलाय आणि आता याच्यामध्ये घालणार आहे चिरून घेतलेला बटाटा. बटाटा घातल्यानंतर चवीप्रमाणे घालायचं आहे मीठ आणि मीठ घातल्यानंतर हे सगळं साहित्य आपण व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे आणि लो मीडियम गॅसवरती आपण हा बटाटा शिजवून घेणार आहोत. सुरुवातीला याला मसाल्यासोबत चांगलं मिक्स करून घ्यायचं आणि 1 ते 2 मिनिट परतून घेतल्यानंतर हा बटाटा शिजण्यासाठी गरज वाटली तर आणखी थोडंसं पाणी घालायचं. तर मला इथं पाणी घालण्याची गरज वाटते म्हणून मी सुरुवातीला पाव फुलपात्र पाणी घातलं होतं आणि आता आणखी पाव फुलपात्र पाणी घालते, म्हणजे बटाटा आपला अगदी व्यवस्थित शिजेल. आणि याच्यामध्ये पाणी घातल्यानंतर आपण याला शिजवून घेणार आहोत. तर झाकण टाकायचं याच्यावरती आणि हा बटाटा कमीत कमी आपण 4 ते 5 मिनिट मंद गॅसवरती किंवा लो मीडियम गॅसवरती शिजवून घ्यायचा आहे. तर याच्यावरती आता मी पाणी घातल्यानंतर झाकण घालते आणि हा बटाटा शिजवून घेऊया आपण. तर मी पटकन याच्यावरती झाकण घालते आणि 4 ते 5 मिनिट मंद आचेवरती किंवा लो मीडियम गॅसवरती हा बटाटा शिजवून घ्यायचा. त्या दरम्यान एकदा तुम्ही याला थोडंसं परतून घेतलं तरीसुद्धा चालेल. मंद गॅसवरती झाकण घालून याला मी 5 मिनिट शिजवून घेतलेलं आहे. तर तुम्ही बघू शकता याच्यातलं पाणीसुद्धा आटलेलं आहे. पण 5 मिनिट मी जेव्हा शिजवत होते तेव्हा 2 ते 3 मिनिटांनी मी याला झाकण काढून एकदा परतून घेतलं होतं आणि बटाट्याचे इथे सहज तुकडे पडतायत, म्हणजेच बटाटा शिजलेला आहे. पण तरीसुद्धा आणखी 2 मिनिट आपण मंद गॅसवरती ही भाजी शिजवून घेऊया, म्हणजे भाजी आपली तयार होईल. तर इथं बघू शकता तुम्ही 2 मिनिट शिजवल्यानंतर भाजी आपली तयार झालेली आहे. तर बटाटा शिजलाय का ते बघूया. त्यासाठी एक फोड उलटण्यावर घेतली आणि चमच्याने थोडंसं दाबलं की तुम्ही बघू शकता याचे सहज 2 तुकडे होत आहेत, म्हणजेच बटाटा शिजलेला आहे, भाजी तयार आहे. अशा प्रकारे आपली घरच्या साहित्यात पटकन तयार होणारी बटाट्याची भाजी तयार झाली आहे. जितक्या लवकर ती तयार होते तितकीच चविष्टसुद्धा लागते. शिळ्या भाकरीसोबत तर ही खूप छान लागते. अगदी मुलांना टिफिनलासुद्धा देऊ शकता, त्यांनासुद्धा आवडेल. तर आजची ही रेसिपी तुम्हाला कशी वाटली ते कमेंट करून सांगा आणि हा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि अशा छान छान रेसिपीज पाहण्यासाठी घरचा स्वयंपाक चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.